अबोली रिक्षा महिला संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, R P I, P R P आणि मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार आमदार प्रशांत ठाकूर यांना आपला जाहीर पाठिंबा दिला आहे. या संदर्भातील पत्र माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्याकडे संस्थापक अध्यक्ष संतोष भगत यांनी रविवारी सुपूर्द केले. यावेळी प्रिंट पॉईंटचे संचालक संतोष सुतार उपस्थित होते. गेली पंधरा वर्षे पनवेलचे सक्षम आमदार म्हणून आमदार प्रशांत ठाकूर कार्य करत आहेत. केलेली विकास कामे पाहता आमदार प्रशांत ठाकूर हेच पनवेलचे भविष्य घडवू शकतात असा ठाम विश्वास आहे आणि म्हणूनच अबोली रिक्षा महिला संघटनेतर्फे आमदार प्रशांत ठाकूर यांना पाठिंबा देत असून भरघोस मतांनी निवडून देण्यासाठीही आम्ही प्रयत्न करू, अशी ग्वाही संतोष भगत यांनी या पाठिंबा पत्रातून दिली आहे.
अबोली रिक्षा महिला संघटना महाराष्ट्र राज्य, या अबोली संघटना पनवेल शहर आणि पनवेल ग्रामीणमध्ये अतिशय चांगल्या रीतीनं त्यांच्या महिला ज्या आहेत त्या चांगल्या रीतीनं काम करतायत आणि महिलांना कामधंद्यामध्ये संधी देण्याच्या दृष्टीनं बदले रिक्षा व्यवसाय असू द्या, कुठलाही असू द्या, तर त्याच्यामध्ये सुद्धा हे करण्याचं अनेक समाजामध्ये आपल्याला मानाचं स्थान निर्माण त्यांनी केलेलं आहे. आणि त्या अबोली रिक्षा महिला संघटनेनं आज आम्हाला इथं पाठिंबा दिला आहे. मी त्यांचा आभार मानतो.
रिक्षा संघटना महाराष्ट्र राज्य याचे कळंबोली, पनवेल, कामोठे याच्यामध्ये एकशे तीस सदस्य आमचे आहेत आणि या सर्वांनी मिळून पदाधिकारी आणि सदस्यांनी एकमताने आमदार प्रशांत ठाकूर यांना पाठिंबा देण्याचे ठरवलेले आहे. गेल्या पंधरा वर्षांची विकास कामे आमदार प्रशांत ठाकूर यांनी केलेले आहेत आणि भविष्यातही पनवेलचा जर विकास साध्य करायचा असेल तर आमदार ठाकूर प्रशांत ठाकूर यांच्याशिवाय पर्याय नाही आणि त्यामुळेच हा पाठिंबा आम्ही त्यांना देत आहोत.